श्री गुरुवारचे व्रत. एक वाणी होता, त्याला एक बायको होती. हा त्याचा परिवार. घरी पैसा आणि खायला काही कमी नव्हते, परंतु दुःख एवढेच होते की त्यांना मुलगा नव्हता. एक दिवस त्यांच्या घरी श्री गुरुदेव दत्त अतिथींच्या रूपात आले. श्री गुरुदेव दत्तांचा दोघा पती पत्नींनी चांगल्या प्रकारे सत्कार केला. श्री गुरुदेव दत्तांनी प्रसन्न होऊन म्हटले, तुमची काय इच्छा आहे? त्यांनी इच्छा प्रकट केली की आम्हाला एक मुलगा पाहिजे. गुरुदेवांनी सांगितले, तुमच्या नशिबात मुलगा नाही. जर तुम्ही गुरुवारचे व्रत केले तर एक मुलगी होईल. 16 गुरुवार फक्त एक वेळ जेवून करावेत. 17व्या गुरुवारी 1.25 सेर बत्ताशांचा नैवेद्य दाखवावा. तुपाचा दिवा लावून बत्ताशांचा प्रसाद सर्वांच्या घरी आणि मुलांना वाटावा. बत्तासे रात्री घरात मुळीच ठेवू नये. अशा प्रकारे कपडे धुवू नयेत, हजामत करू नये, शिव्या देऊ नयेत. नंतर ते निघून गेले. श्री गुरुदेव दत्तांनी जसे सांगितले तसे त्यांनी गुरुवारचे व्रत केले. श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने त्यांना एक मुलगी झाली. घरात सर्वांना आनंद झाला. आनंदाच्या भरात गुरुवारचे उद्यापन करायचे विसरून गेले. म्हणून श्री गुरुदेव दत्त त्यांच्यावर नाराज झाले. वाणी श्रीमंत राहिला नाही, तो दरिद्री झाला. शेवटी पैसा मिळवण्याकरता दुसऱ्या देशात गेला. प्रवास करता करता त्याला बहिणीचे घर लागले. बहिणीला भेटण्याकरता तिच्या घरी गेला. भावाचे फाटके तुटके कपडे पाहून बहिणीने तिच्या मुलाला पाठवून सांगितले की माझ्या घरी पाहुणे आले आहेत, म्हणून तुझी राहण्याची व्यवस्था दुसऱ्या ठिकाणी केलेली आहे. असे म्हणून भावाला एका कुटुंबाच्या घरात बहिणीने थांबविले आणि त्यांच्या येथील पाहुण्याला मिष्ठान्न भोजन केले आणि भावाला वाटीभर ताक आणि ज्वारीची भाकरी दिली. भावाने वाटीभर ताक पिऊन टाकले, भाकरी जंगलात पुरून ठेवली आणि तो पुढे गेला. वाणी शहरात जाऊन लाकडे तोडण्याचा धंदा करू लागला. शहरात जाऊन लाकडे घेऊन विकू लागला आणि पैसे मिळवत होता. एके दिवशी राजाच्या शिपायांनी वाण्याला पकडले आणि कैदेत टाकले. इकडे वाण्याच्या घरी श्री गुरुदेव दत्त आले. ते येताच वाण्याची बायको आपल्या मुलीला म्हणाली, आज आपल्या इथे श्री गुरुदेव दत्तांना लाडवाचे जेवण करू. हे ऐकून श्री गुरुदेव दत्त म्हणाले, आज मला 1.25 सेर बत्ताशांचा नैवेद्य दाखवा. नंतर वाण्याच्या बायकोने त्याप्रमाणे केले. श्री गुरुदेव दत्त एक बत्तासा घेऊन म्हणाले, झाले माझे जेवण आणि बत्ताशांचा प्रसाद सर्वांना वाटून टाका. बाई प्रसाद वाटून घरी जाऊन पाहते तो तिची गेलेली संपत्ती जशीच्या तशी तिच्या दृष्टीस पडली. इकडे श्री गुरुदेव दत्त राजाच्या स्वप्नात जाऊन म्हणाले, तुझ्या शिपायाने लाकडे तोडणाऱ्याला कैदेत ठेवले आहे, त्याला तू सोडून दे आणि त्याला तू सोडून दे.
इतकेच नाही तर त्याला पैसे, कपडे वगैरे देऊन त्याला घरी पाठव. हे ऐकून राजाने वाण्याला मानसन्मानपूर्वक पाठवून दिले. श्री गुरुदेव दत्त स्वतः त्याला बहिणीच्या घरी पोहोचविण्यास गेले. बहिणीचे घर येता श्री गुरुदेव दत्त अदृश्य झाले. भावाला चांगल्या परिस्थितीत पाहून तिला फार आनंद झाला. तिने भावाला पंचपक्वानांचे जेवण घेण्यास सांगितले, परंतु भावाने सांगितले की ज्यांनी जेवण घेतलेले नाही अशी माणसे कहाणी ऐकण्यासाठी पाहिजे. कहाणी वाचून संपेपर्यंत खावयाचे नाही असा माझा नेम आहे. शोधता शोधता त्यांना एक बाई मिळाली. तिचा मुलगा मेलेला होता. ती बाई आपल्या गेलेल्या मुलाला मांडीवर घेऊन रडत बसलेली होती. वाण्याच्या बहिणीने तिला उपाय सांगितला. ती बाई कहाणी ऐकण्याकरिता तयार झाली. भाऊ कहाणी वाचू लागला. कहाणी अर्धी होताच मयत झालेला मुलाचा अंगठा हलू लागला. कहाणी पूर्ण होताच मुलगा उठून बसला आणि आईला म्हणू लागला की मला भूक लागली आहे. ती म्हणू लागली, मुला, आपल्या घरी काही शिल्लक नाही, वाण्याच्याकडे जेवायला जाऊ. सर्व लोक बहिणीच्या घरी जेवावयास गेले. भावाने बहिणीला गुरुवारचे व्रत करण्यास सांगितले. इकडे तिचा भाऊ जंगलामध्ये गेला की जेथे भाकरी त्याने पुरून ठेवली होती तेथे ती भाकरी घेऊन खाऊ लागला. बहीण म्हणाली, भाऊ, ही भाकरी काय म्हणून खातोस? हे ऐकून भाऊ म्हणाला की ही भाकरी तीच आहे की जी तू मला दिलेली होतीस. ही गोष्ट बहिणीला फार लागली. ती म्हटली, भाऊ, मला क्षमा कर. तो वाणी बहिणीचा निरोप घेऊन घरी आला. घरात पैसा संपत्ती पाहून फारच आनंदित झाला. परंतु त्याच्या बायकोने म्हटले की हे सर्व श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने झालेले आहे. श्री गुरुदेवांच्यावर त्यांची फार श्रद्धा बसली. शेवटी ती दोघे जण मुलीसह आनंदाने राहू लागली. श्री गुरुदेव दत्तांनी जशी वाण्यावर कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करावी हीच प्रार्थना. गुरुवारचे व्रत करते वेळी पाळावयाचे नियम पुढील प्रमाणे: 1. दाढी करू नये. 2. शिवीगाळी करू नये. 3. कपडे धुवू नये. 4. माठ धुवू नये. 5. पैशाच्या खडी साखरेचा प्रसाद वाटावा. 6. गोड पदार्थ खावेत. 7. सकाळी कहाणी वाचल्यावर चहा वगैरे प्यावा.